मोखाडा सार्वजनिक बांधकाम उपविभागाचा भोंगळ कारभार, रस्त्याच्या दुतर्फा मेलेली झाडे लावण्याचा उपक्रम, एकच संरक्षण जाळी सगळ्या झाडांना. मोखाडा ते खोडाळा रस्त्यालगत मोखाडा सार्वजनिक बांधकाम उपविभाग मोखाडा यांच्याकडून रस्त्याच्या दुतर्फा सावली देणारी झाडे लावली जात आहेत. ही झाडे लावत असताना खड्डेही व्यवस्थित न खोदता पाऊस पडल्याने माती भुसभुशीत झाल्याने वरवर उखरून त्यात झाडं लावली जा गेली. त्यातही मेलेली झाडे गाडीत भरून आणून वृक्षारोपण केले जात आहे. भ्रष्टाचाराचा कळस की काय म्हणून झाडांना जी संरक्षण जाळी लावली जात आहे ती एकच जाळी सर्वांना दाखवून जिओ टॅगिंग फोटो काढून पाठवले जात आहेत. काही दक्ष नागरिकांनी विचारले असता हो, आम्ही तसेच करतो असे उर्मट उत्तरे देण्यात आली. या वृक्ष लागवडीची उच्चस्तरीय चौकशी करावी व संबंधित ठेकेदारावर कठोर कार्यवाही व्हावी अशी मागणी जोर धरत आहे. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.